मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं.
महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी प्यारे जिया खान यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यपालांच्या आदेशाने करण्यात आलेल्या नियुक्तीनंतर प्यारे जिया खान यांनी आठ जुलै रोजी मुंबई कार्यालयामध्ये पदभार स्वीकारला. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या उपाध्यक्षपदी चेतन खिराजा डेडिया यांनी देखील पदभार स्वीकारला. भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा मावळ लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी सय्यद अकबर यांनी या दोघांचा शानदार सत्कार व अभिनंदन करून बुद्धीचे प्रतीक असणारी पुणेरी पगडी परिधान करून मायेचे प्रतीक असणारी रेशमी शाल देऊन सय्यद अकबर यांनी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा हृदय सत्कार केला. सेंट्रल हज कमिटीचे संचालक हाजी एजाज देशमुख, महाराष्ट्र शासन हज कमिटीचे संचालक शक शकील काझी, समाजसेवक बंदेनवाज मनेर, साबिर शेख, शफीक भट्टी, आदिल पटेल, शाहिद खान आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हम सबकी जान, रायगढ़, कोकण और महाराष्ट्र की शान जनाब प्यारे खान साहब को यहाँ पे अल्पसंख्यक कमीशन कमीशन के ऊपर जो चेयरमैनशिप दिए, मैं देवेंद्र फडणवीस साहब, नितिन गडकरी साहब, इन सब का और एकनाथ शिंदे साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. बहुत बहुत शुक्रिया.